आपण सगळे या ठिकाणी जे उपस्थित आहोत, हे उपस्थित आहोत ते सगळे निष्ठावंत कार्यकर्ते आपण आहोत. आणि जे उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेबांचं जे काय संयमी नेतृत्व आहे, या संयमी नेतृत्व खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना मान्य आहे. एकमेकाची मतं कुठे थोडीफार जुळत नसतील, परंतु आपण हे निष्ठेने उद्धव साहेबांच्या पाठीमागे उभे आहोत. आणि हे खऱ्या अर्थानं उद्धव साहेबांना जे पायउतार केलं, त्याच्यानंतर जे काही आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, जे विकले गेले आणि त्यांना जे गद्दार म्हणून जे नाव लागलं गेलं, या आपल्याला कोणाला गद्दार म्हणून नाव नाहीये. आपण त्या ठिकाणी जे निष्ठेने आहोत आणि अशाच पद्धतीनं जर आपण आपलं पुढचं कार्य, पुढचं काम, कुठे कोणाचे एवेदेवे असतील, मतभेद बिलकुल आता खऱ्या अर्थानं मला तर वाटतं या ठिकाणी मतभेद हा विषय राहिलेला नाहीये आणि कोणी आणू पण नाही. कारण आपण जे होतं ते शिंदे साहेबांच्या बरोबर काही लोक गेले, जे आहेत ते व्यवस्थित या ठिकाणी आहेत. कोणाचं काही म शंका कुशंका असतील त्यांनी आपल्या सोडवल्या पाहिजेत आणि एकमेकाशी संवाद साधला तर त्या ठिकाणच्या समस्या असतात त्या सुटल्या जातात. आणि कामं वगैरे काय असतील आपण आपल्याला या ठिकाणी काय मिळणार नाहीये, परंतु जे लोकांचं काम केलं पाहिजे ते निष्ठेने केलं पाहिजे. आणि निष्ठा ही पक्ष म्हणून भूषण या ठिकाणी सगळ्याच खोलवर जाऊन सांगितलं, पक्ष म्हणून तुम्हाला काही मिळेल अशी अपेक्षा हे मुळीच नसतंय. हे आपण आपल्या कर्तृत्वाने खऱ्या अर्थाने पुढे जात असतो. आपलं कर्तृत्व आपलं कर्तव्य या ठिकाणी आपण प्रामाणिकपणे केलं पाहिजे. आणि म्हणूनच आपल्याला जे प्रामाणिकपणाचं जे आहे ते ती शाबासकी खऱ्या अर्थाने आपल्याला मिळत असते. म्हणून आपण निष्ठेने या ठिकाणी सगळ्यांनी इनामी इतबाराने काम करावं. आज आपण या ठिकाणी स्नेहभोजन आणि कार्यकर्त्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. म्हणजे तालुका प्रमुखांनी जो निर्णय घेतला तेव्हा ज्या इतर पक्ष बलाढ्य आहेत, पैसा आहे आणि त्यांनी त्यांचं कुठे घाटात असेल, कोणाचं कुठे जेवणाला असेल, परंतु आपले जे ठराविक कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्त्यांचं स्नेहभोजन या ठिकाणी आयोजन केलं. आणि हे करणं या निमित्ताने खऱ्या अर्थानं आपण या पदाधिकारी या ठिकाणी जमलोय, एकमेकांचे आचार विचार या ठिकाणी आपल्याला देता घेता आले. आणि मी हे जे आयोजन केलं, मी आयोजक तालुका प्रमुख यांना आणि त्यांचे सगळे सहकारी असतील त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं बघितलं तर आज किती वर्ष आले बाळाराम पाटील या ठिकाणी हे जे त्यांचं फार्म हाऊस आहे, हे फार्म हाऊस हा शिवसेनेच्या बरोबर उद्धव साहेबांच्या बरोबर असलेली निष्ठा शिंदे साहेबांनी स्वतः त्यांना प्रयत्न केले होते त्यांना तिकडे नेण्याचा, परंतु ते कुठे डगमगले नाहीत, परंतु ते आपल्या सोबत आहेत आणि कुठलाही कार्यक्रम असेल, कधी असेल, कधी आवाज द्या, माझा फार्म हाऊस असेल, मी तुम्हाला सहकार्य करण्यास तयार आहे. मी त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी महिला सुद्धा खूप चांगल्या प्रमाणात या ठिकाणी आल्या, मी सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो, सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. आणि आपलं जे पक्षाचं कार्य आहे हे एकमेकाच्या आचार विचाराने पुढच्या येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, या निवडणुकीला आपल्याला एका विचाराने खऱ्या अर्थानं सामोरं जायचं आहे. आपण निष्ठा म्हणून जे आहेत तर निश्चितच आपल्या मागे आपल्या सोबत म्हणजे मतदार असतील हे सर्व आपल्या सोबत आहेत, फक्त नेते गेले असतील पण मतदार आपल्या सोबत आहेत हे आपण सगळे बघतोय. आणि एका विचाराने आपण पुढे जाऊया आणि निश्चितच यापुढे आपल्याला हे उद्धव साहेबांनी जर सांगतायत की आपण नव्याने खऱ्या अर्थाने उभारी घेतोय, नव्याने खऱ्या अर्थाने आपण आता उभे राहतोय आणि नव्या जोमाने खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी उभं राहणं गरजेचं आहे. जरी सुद्धा आपलं वय झालं असेल परंतु वय न समजताना आपण खऱ्या अर्थाने नव्या जोमाने त्या ठिकाणी काम करा, असं उद्धव साहेबांचे आपल्याला हे उपदेश आहे आणि हा उपदेश घेऊन खऱ्या अर्थाने आपण पुढे चालायचं आहे.